माझ्या आईचं निधन झाल्यावर बाबा रोज मला तिच्या खोलीत बोलवायचे आणि माझ्याशी बायकोप्रमाणे सगळ्या गोष्टी शेअर करायचे. पण एके दिवशी बाबांना आईची खूप आठवण येऊ लागली, म्हणून मलाच बायको समजून. नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋतिका आहे. मी वीस वर्षाची झाली आहे. माझा रंग गोरा आहे आणि मी दिसायला खूप सुंदर आहे. मी माझ्या शरीराला पूर्ण फिट ठेवलेलं आहे. आमच्या घरी बाबा आणि माझी एक लहान बहीण आहे. आजपासून दोन वर्षापूर्वी माझ्या आईचं निधन झालं होतं. त्यामुळे माझे वडील खूपच एकटे वाटू लागले होते. त्यांचं ते एकटेपणा माझ्याकडून पाहवत नव्हतं, कारण ते खूप उदास राहत होते. पण ते मला खूपच प्रेम करायचे. मी बाबांना आनंदी ठेवण्यासाठी प्रत्येक प्रयत्न करत होते. काही काळ गेला तर हळूहळू बाबांच्या स्वभावात थोडा बदल दिसायला लागला. आता बाबा माझ्याशी एका मित्रासारखे राहायला लागले होते. आम्ही एकमेकांशी सगळ्या गोष्टी शेअर करायला लागलो होतो. पण माहीत नाही का, बाबा मला काहीतरी वेगळ्याच नजरेने पाहायला लागले होते. एक दिवस माहीत नाही बाबांच्या मनात काय चाललं होतं. ते मला म्हणाले, ऋतिका, तुझा कुणी बॉयफ्रेंड आहे का? मी तर एकदम घाबरले की बाबा कसल्या गोष्टी करत आहेत. मी लगेच त्यांना नाही म्हटलं की माझा कुणीही बॉयफ्रेंड नाही आहे. ते मला म्हणाले, ऋतिका, तू मला खूप सुंदर दिसतेस, अगदी तुझ्या आईसारखी. आता मला तुझ्याबरोबर तेवढाच आपलेपणा वाटतो जसा तुझ्या आईबरोबर वाटायचा. माझ्या बाबांच्या या सगळ्या गोष्टी ऐकून माझे तर होसच उडून गेले. इतक्यात माझी लहान बहीण आली आणि बाबांना काही कामासाठी मार्केटला घेऊन गेली. मी तर बाबांच्या त्या बोलण्याने अगदी हादरून गेले होते. हळूहळू मी बाबांच्या नजरा ओळखायला लागले. हे सगळं विचार करता करता कधी माझ्या डोळ्याला झोप लागली मला कळालंच नाही. जेव्हा उठले तेव्हा खूप अंधार पडला होता आणि घरात कुणीही नव्हतं. कदाचित बाबा आणि माझी बहीण अजून मार्केटवरून परतले आले नव्हते. मी बाथरूममध्ये जाऊन अंघोळ केली. इतक्यात बाबा आणि माझी बहीण मार्केटवरून आले. मी त्यांच्याजवळ जाऊन बोलायला लागले.
थोड्या वेळाने बाबा बाहेर काही कामासाठी निघून गेले आणि मी घरकामाला लागले. पण दिवसभर मी बाबांच्याच विचारात होती की बाबांनी मला असं का म्हटलं असेल. इतक्यात माझी मैत्रीण माझ्याकडे आली आणि म्हणाली, अगं ऋतिका, काय विचार करतेस? मी लगेच म्हटलं, काही नाही कविता, मी काहीही विचार करत नाही आहे. मग मी तिला विचारलं, कविता, काही ऑनलाईन पैसे कमवण्याबद्दल सांग, कसं पैसे कमवता येतील, कारण मला स्वतःचे पैसे कमवायचे आहे. माझं शिक्षणही आता पूर्ण होत आलं आहे. कविता मला रागाने बघत म्हणाली, अगं चल, आमच्यासाठी पैसे कमवणं काही मोठी गोष्ट नाही आहे. मग आम्ही दोघीही आपापल्या घराच्या दिशेने जायला लागलो, कारण कॉलेजची क्लास संपली होती. कविता आपल्या घराकडे निघाली आणि मी माझ्या घराकडे. इतक्यात रस्त्यात मला माझे बाबा दिसले. त्यांना बघून मी एकदम थबकले. बाबा आपल्यासोबत एखादी बाई घेऊन फिरत होते आणि तिला शॉपिंग करून देत होते. नंतर मी त्यांना एका हॉटेलच्या दिशेने जाताना पाहिलं. मला त्यांच्यावर खूप राग आला की बाबा असं कसं काय एखाद्या परक्या बाईला घेऊन मार्केटमध्ये फिरतात आणि आपले सगळे पैसे वाया घालवतात. मी रागानेच घरी आले आणि बाबांच्या येण्याची वाट पाहू लागले. माझ्या लहान बहिणीला मी काहीही सांगितलं नाही, कारण तिच्या मनात बाबाबद्दल चुकीचं काहीही येऊ नये असं मला वाटलं. संध्याकाळी बाबा घरी आले तर मी त्यांच्या रूममध्ये गेले. ते टी व्ही पाहत होते. मी त्यांना विचारलं, बाबा तुम्ही मार्केटमध्ये कोणत्या बाईसोबत फिरत होता? असं फिरणं योग्य नाही आहे, कारण काही काळापूर्वीच आईचं निधन झालं आहे. लोक काय म्हणतील? बाबा म्हणाले, नाही ऋतिका, मी तर फिरेल, मला कुणाची पर्वा नाही आहे. तिच्यासोबत फिरण्यात मला मजा येते आणि माझ्यासाठी तेच योग्य आहे. आता नाही फिरलो तर कधी फिरेन? ते मला रागाने बोलत होते. मी त्यांना खूपदा समजावलं की असं करू नका, पण ते काही ऐकायला तयार नव्हते. खूप प्रयत्नानंतर ते म्हणाले, मी त्या बाईसोबत फिरणार नाही, पण माझीही एक अट आहे. जर तू ती पूर्ण केलीस तर मी तिच्यासोबत राहणंही सोडून देईन.
मी म्हणाले, हो सांगा ना, काय आहे तुमची अट? तेवढ्यात बाबा लगेच म्हणाले, जसं ती माझ्यासोबत फिरते तसंच आता तू माझ्यासोबत फिरशील आणि माझ्या गरजा पूर्ण करशील. मी त्यांना म्हणाले, नाही, हे शक्यच नाही. मी कशी काय तुमच्यासोबत असं फिरू लागणार? तर बाबा म्हणाले, मग ठीक आहे, मला समजवण्याचा प्रयत्न करू नकोस. मी ज्याही करतोय त्यात तू काही बोलू नकोस. मग मी म्हणाले, ठीक आहे, संध्याकाळी विचार करून मी तुम्हाला सांगते. असं म्हणून मी त्यांच्या खोलीतून माझ्या खोलीत आले आणि बसून विचार करू लागले. आता मला पूर्ण समजावून आलं होतं की माझे बाबा माझ्याकडून काय अपेक्षा ठेवत आहेत. बाबांनी सांगितलेल्या गोष्टीचा विचार करत करत माझं टेन्शन खूप वाढलं होतं. आजवर मी कधीही असं अपेक्षित केलं नव्हतं की बाबा असं काही विचार करू शकतात. मला नेहमी वाटायचं की माझे बाबा खूपच शरीफ आहेत. आईच्या मृत्यूनंतर ते आम्हाला सांभाळतील, आमच्या वाईट काळात आधार देतील. पण ते तर आतापासूनच चुकीच्या गोष्टींकडे वळले होते. हे सगळं ऐकल्यानंतर मला जाणवलं की माझे बाबा स्वतःचं तर आयुष्य बिघडवतीलच, पण आमचंही आयुष्य उद्ध्वस्त करतील. हे सगळं विचार करून माझं हृदय इतकं जोरात धडधडू लागलं होतं की कुणी जवळ असेल तर त्याला स्पष्ट ऐकू जाईल. मग मला काही दिवसापूर्वीचा तो प्रसंग आठवला, जेव्हा बाबा मला विचित्र नजरेने बघत होते. मी आता पूर्ण ओळखून गेले होते की ते काय करू इच्छितात. माझ्यासमोर आता मोठी समस्या उभी होती. मी काय करावं? जर मी नाही म्हणले तर बाई बाबा त्या बाईच्या चक्करात बरबाद होतील आणि आमचं आयुष्यही खराब होईल. आणि मी बाबांना हेही सांगू शकत नव्हते की ते माझ्याशी नवरा बायकोसारखे राहावेत, कारण जगाच्या नजरेत ते माझे वडील आहेत. मग माझ्या डोक्यात अचानक विचार आला की ही गोष्ट घरातच राहिली तर बरं होईल, त्यामुळे माझ्या लहान बहिणीचं आयुष्य सुरक्षित राहील आणि माझे बाबा सुधारतील. हे सगळं विचार करता करता मी झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मी बाबांच्या खोलीत गेले. सुरुवातीला मी त्यांना खूप समजावलं, पण ते माझं एकही बोलणं ऐकायला तयार नव्हते. मग मी त्यांना म्हटलं, ठीक आहे बाबा, मला तुमची अट मान्य आहे, पण आधी आपण शॉपिंगला जाऊ. मी बाबांना सांगितलं की ही गोष्ट बाहेर कुणालाही कळायला नको आणि तुम्हीही आजपासून कुण्या दुसऱ्यासोबत फिरायला नको.
बाबा म्हणाले, ठीक आहे ऋतिका, आजपासून तू जसं सांगशील तसं मी करेन. बाबांच्या या बोलण्यावरून मी त्या बाईजवळ गेले ज्यांच्यासोबत बाबा फिरत होते. त्यांना व्यवस्थित समजावून सांगितलं. मग घरात येऊन मी माझ्या बहिणीकडे गेले आणि नाश्ता करू लागले. आज रविवार होता, त्यामुळे आम्हाला कुठे जायचं नव्हतं. मग मी, माझी बहीण आणि बाबा मिळून नाश्ता केला. त्यानंतर मी आणि बाबा शॉपिंगला गेलो. मार्केटमध्ये जाऊन बाबांनी मला कपडे आणून दिले. स्वतःसाठीही काही घेतले. तसेच मी माझ्या लहान बहिणीसाठीही एक ड्रेस घेतला. मग शॉपिंग करून आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये गेलो, जिथे जेवण करून घरी आलो. संध्याकाळी बाबा मला म्हणाले, चल आता आपली अट पूर्ण कर. मग मीही त्यांच्या अटीनुसार त्यांचं काम करू लागले. त्यानंतर मी बाबांच्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊ लागले. त्या दिवसापासून मी आणि बाबा एकदम नवरा बायकोसारखे राहायला लागलो. मी बाबांचं नवऱ्यासारखं लक्ष ठेवायची आणि ते माझं बायकोसारखं लक्ष ठेवायचे. यानंतर आमच्या आयुष्यात जे होणार होतं ते झालं. आता माझे बाबा खूप आनंदी आहेत. मीही परिस्थितीनुसार बदलले आहे आणि स्वतःला खुश ठेवू लागले आहे. आता बाबा खूपच सुधारले आहेत. ते कुणा दुसऱ्यासोबत फिरत नाहीत. फक्त ऑफिसला जातात आणि घरी आल्यावर माझ्यासोबत नवरा बायकोसारखे राहतात. अशा प्रकारे आम्ही आमचं आयुष्य आनंदात जगत आहोत. तुम्ही मला चुकीचं समजू नका. मला मजबुरीने बाबांची सगळी बोलणी मानावी लागली, पण यात माझं काही नुकसान नव्हतं. कारण जर मी बाबांचं लक्ष ठेवलं नाही तर मग कोण ठेवणार? सुमारे पाच महिन्यानंतर माझं जॉबचं जॉईनिंग लेटरही आलं आणि मी कामावर लागले. आमचं घरही नीट चालायला लागलं. सगळे खूप आनंदी आहेत. जर मी त्या दिवशी बाबांना थांबवलं नसतं तर कदाचित ते आज कुठे कुठे आपले चुकीचे संबंध ठेवले असते आणि स्वतःसोबत माझं आणि माझ्या बहिणीचंही आयुष्य बरबाद केलं असतं. अशा प्रकारे मी आणि माझे बाबा नवरा बायकोसारखे राहून आमचं घर वाचवलं. काही दिवस असेच गेले, पण एके दिवशी असं काही घडलं की ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
मित्रांनो, मी कॉलेजवरून घरी आले तेव्हा मला आमच्या ओट्यांवर एक पॉकेट पडलेला दिसला. मी ते उचलून पाहिलं तर मी दंगच राहिले. त्यामध्ये काय होते त्याचे मला चांगलेच अनुभव होते, कारण पापा कायम आणत होते. ते पाहून विचार करू लागले की नेमकं हे पॉकेट इथे कसे काय आले आणि याचा वापर कोण करत आहेत. घरात फक्त मा पापा आणि माझी लहान बहीण आहे. मला काहीतरी गोंधळ वाटलं म्हणून मी खिडकीतून आतमध्ये डोकावून पाहिलं तर मित्रांनो, समोरचं दृश्य पाहून माझी पायाखालची जमीनच सरकली. मित्रांनो, पुढे काय झाले हे मी तुम्हाला भाग टूमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये भाग दोन लिहा. पुढे कथा खूप रोमॅन्टिक आहे, त्यासाठी पूर्ण कथा नक्की बघा. धन्यवाद.